नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही निघालेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयमध्ये, जे साताऱ्यात आहे. आम्हाला माहिती आहे खूप लेट निघालो आहे. सो मी आणि आयशी निघालो आहे, ऐश्वर्या, मी आणि ऐश्वर्या निघालेलो आहे. आणि ऐश्वर्या गेली टिफिन ठेवण्यासाठी, तिची मेस आहे ही. सो ती आली की आम्ही निघतोय. तर आज इंडिपेंडन्स डे आहे, सो माहिती नाही आहे ते ओपन आहे की नाही, तरी पण बघू, निघालो आहे. ओपन असेल तर नक्की ब्लॉगमध्ये दाखवते. सर्वांना happy Independence Day.
Happy Independence Day.
Okay, blog बघत राहा. नाही, आम्ही पोचलेलो आहे आणि हे बंद आहे, वाटलेलंच होतं बंद आहे. मूड ऑफ झालेला आहे.
संग्रहालय बघायला मिळालं नाही, त्यामुळे म्हणलं चला आता मार्केटमध्ये थोडंसं फिरून जाऊ. जलेबी घेतली, त्यानंतर थोडंसं मार्केटमध्ये फिरलो. रक्षाबंधनसाठीचे राखीचे खूप सारे स्टॉल्स आले होते, सो राखी बघूया म्हणलं तर मार्केटमध्ये थोडंसं आम्ही बघितले.
काय घेतलं ऐश्वर्या? जिलेबी फाफडा घेऊन आलो नाश्त्यासाठी आणि पेरू घेतलेले आहेत. सो आता निघालो आहे. राखी बघितली, बट आम्हाला राखी आवडलेली नाही आहे. आम्हाला जशी हवी होती तशी मिळाली नाही आहे. सो बघू, मिळाली तर अजून जाईपर्यंत तर घेऊ, नाहीतर मग उद्या वगैरे घ्यायला येऊ. पूर्ण दिवस बेकार गेला राव, पाऊस आला आणि आता पावसात अडकलो आहे, एक पण काम झालेलं नाही आहे. So sad. बसलेलो आहे आता घरी, थोडंसं फ्रेश झालो आणि आता आम्ही बसलेलो आहे जिलेबी आणि पापडी खाण्यासाठी.
या खायला.
सो या नाश्ता करतो आता. आता नाश्त्याचा टाईम निघून गेला आहे खरं, आता आम्ही नाश्ता करतोय. क्लासवरून आले आणि आता जेवण वगैरे झाले, तर आता झोपणार आहे. झोप भरपूर आलेली आहे. उद्या सकाळी कॉलेज आहे लवकर. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका तुमचा आवडता पार्ट. तोपर्यंत शुभरात्री, बाय.